आज कार्तिकी एकादशी शुद्ध एकादशी आहे. या एकादशीला प्रबोधनी एकादशी म्हटलं जातं. या प्रबोधनी एकादशीनिमित्त आज विठुरायाच्या मंदिरात आकर्षक सुंदर रंगीबेरंगी फुलाचे आरस करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक सध्या या विठुरायाच्या सावळ्या रूप सुंदर ह्या दर्शनासाठी भाविक आलेले आहेत. जवळपास आज गोपाळपूर येथे 4 ते 5 किलोमीटर रांग गेलेली आहे. त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे या ठिकाणी राजकीय नेते जे देवाची पूजा करतात, यावेळेस पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत उंडलवार यांच्या हस्ते ही विठ्ठलाची महापूजा झालेली आहे. त्याचबरोबर लातूरचे भाविक आहेत ते बाबासाहेब सगर यांच्या हस्ते या पूजेचा त्यांना मान मिळाला आहे. एकंदरीत पाहिलं तर आज प्रबोधनी एकादशी असल्यामुळे विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरी नगरीमध्ये लाखो भाविक आलेले आहेत. विठ्ठल गाभाऱ्यातून अरुण बाबर, न्यूज स्टेट महाराष्ट्र.